राज्यातील परभणी जिल्ह्यात झालेल्या संविधान विटंबना प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण त्याचबरोबर अमित शहा आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी नाशिकच्या शालीमार परिसरात असलेल्या आंबेडकरांच्या पुतळ्यावरून निषेध मोर्चा काढण्यात आला या मोर्चा शेकडो भीमसैनिक सामील झाले असून परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध करण्यात आला आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांचे फोटो हातात घेऊन मोर्चामध्ये अनेक भीमसैनिक सामील झाले होते आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही अशा प्रकारचे मोर्चे करत राहू आणि निदर्शने करत राहू अशा प्रकारचा इशारा मोर्चेकरांनी दिलाय त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने एक कोटी रुपये आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी देखील यावेळी मोर्चेकरांकडून करण्यात आली यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यानंतर वंदना घेऊन मोर्चा हा कलेक्टर ऑफिसकडे आणण्यात आला व त्या ठिकाणी निदर्शने करण्यात आली यावेळी अर्जुन पगारे संजय साबळे बाळासाहेब शिंदे किशोर घाटे दीपक डोके बिपिन कटारे दामोदर पगारे लक्ष्मी ताठे प्रशांत दिवे उपस्थित होते

बाबा साहिब पैसा असु रा भॻवत नमस्ू पगव सावक संघो साधू Sampai jumpa di video selanjutnya.

चकलोटिया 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 चकलो आंबेडकर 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 हे फॅशन नाही आंबेडकर हे ब्रँड इज ब्रँड आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास आंबेडकर आंबेडकर माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर संविधानामध्ये लिहून ठेवलेल्या सर्वांना न कोणी छोटा न कोणी मोठा सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये ते म्हणजे आंबेडकर परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मारझोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे त्या शहीद आला तसं पाहिलं गेलं तर पोलीस प्रशासनाने त्याच पोलीस जे होते ज्या पी सीमध्ये त्यांना जे मारझोड केली सूर्यवंशीला त्याला न्याय मिळायला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन देणार आहोत सर्वांच्या एकजुटीने सर्वांच्या एकवतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातल्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली ज्या नाराधामाने तोडफोड केली त्याच्या निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमचा शहीद भीमसैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी हो गरड ओळखली त्याचा निषेध करण्यासाठी आज नाशिकमधील सर्व फुले आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरली आहेत आम्ही संविधानवादी या हेड खाली ते एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शने मार्च मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे धन्यवाद